बघू शकता मित्रांनो. आणि गाईंकडे आल्यावरती अशी अवस्था असती म्हातारा झाल्यावरती.
म्हाताऱ्याची काय आता इकडे आली
म्हातारीची गाय तिकडे वावरात गेली आहे सोयाबीनीच्या, तर ते आता पळत चाललंय लय जोरात, बघू शकता तुम्ही.
पडलंय म्हातारे ऐ मरशी आणि गेला अर्धा अर्धा आधीच
अशी हाल होत राहते मित्रांनो. गाई जर तुम्ही चारायला जात असाल तर थोडं झूम करून दाखवतो, <laughs> बघू शकता
आणि गेला अर्धाच गेला मला थोडं राहिला.
म्हातारीची अवस्था तुम्ही बघू शकता. गाळा गोळ्याचे खूप वैताग आहे.
तर बघा शेत मित्रांनो, परत एकदा दुसरा पंप भरलेला आहे आपण.
ते म्हाताऱ्याच्या फोनची कोणतरी झव झव करून ठेवली होती.
<laughs> नेव्हिगेशन बारच्या ऐवजी रेष लावून दिली त्याला.
नेव्हिगेशन बाहेर रिमूव्ह करून दिलं
<laughs> मग ते आमच्याकडे आला होता तो बाबा, तर आता
त्याला, उमजाना. मग तो आलाय आमच्याकडे. आता आम्ही नेव्हिगेशन की ऑन केलेलं आहे त्याची. आता त्याची मराठी भाषा डबल करून देत आहे.
त्याला त्याच्या आयटम सांग बोलायचं.
नाही ते इंग्लिश त्याला समजणार नाही.
त्याच्या आयटमचा फोन आलेला होता त्याला.
<laughs> आयटम संग बोलता बोलता त्या कोणतरी त्याची ती सेटिंग वेगळी करून दिली ती.
आता याच्यात
बघा मित्रांनो,
तर बघा आता, आणि औषधाचं बघू शकता, आता एक पंप झाला आहे आणि दुसरा पंप मारित आहो. आणि त्याच्यात बी त्याची थोडीशी जवळजवळ आहे, ते रवरव तुटून जातं. औषध मारायचं ते हातात धरायचं ते.
आता याच्यात भाषा
आणि त्याची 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 भाषा करून देऊ बदलून. परत त्याच्या आयटमचा फोन आला तो म्हणशील ही काय होईल काय बीच में, इंग्लिश पण त्याला नाव नाही ओळखू येणार, तो म्हणशील दुसऱ्याच कोणातरी फोन आहे.
इंग्लिश काय आहे म्हणशील, जाऊ जाऊ इंग्लिशचे दुसरं जाऊ जाऊचा फोन आहे म्हणशील.
चला आता ती सेटिंग लावून देऊया आणि व्हिडिओ हेच थांबूया. तर आता तेव्हा तुम्ही बघू शकता ते आता परत चौथ्या गिअरमध्ये पळत येत आहे हळूहळू.
गायला उचकून इकडं जाऊ जाऊ करीत येऊ राहिला. आपली सोयाबीन तुडीत येत आहे त्याच्या आईचा दाना.
सोयाबीनच उडी देत भोसडीचा म्हातारा.
त्याला आता तो इकडं आला का त्याला आडवं करून इकडं जाऊ जाऊ <laughs> उसात घ्यावं लागेल.
सगळी सोयाबीन तुडीत आलेला आहे तो, आणि भाजी पण तुडीत आहे गँगाने.
तो पंप भरलाय का नाही काही कळा ना, पाणी ओढीत
आता पंप आलाच आहे भरत, तरी अजून त्याचा आवाज निघतोच आहे. हो काही काही त्याचं ऐकत नाही. एखाद्या दिवशी ना काही नाही त्याला शिंगाव घ्यावा बसून डायरेक्ट.
आज बैल पोळा आहे.
एक तास बैल पोळा पण आहे.